ओके. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाच्या शासन निर्णयाबद्दल बोलणार आहोत. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर तथा मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्याकडून एक आदेश पारित करण्यात आलेला आहे. त्याचा विषय असा आहे की पोलीस स्टेशनमध्ये व पोलीस स्टेशन आवारात केल्या जाणारे व्हिडिओ रेकॉर्डिंगबाबत पोलीस स्टेशनमध्ये व पोलीस स्टेशन आवारात केल्या जाणारे व्हिडिओ व रेकॉर्डिंगबाबत मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर फौजदारी अर्ज क्रमांक 615/2021मध्ये हा आदेश देण्यात आलेला आहे. तसेच मुंबई उच्च न्यायालय फौजदारी याचिका क्रमांक 20054/2022मध्ये 8/12/2022 रोजी पण एक आदेश देण्यात आलेला आहे. आणि तसेच मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद फौजदारी अर्ज क्रमांक 3421/2022मध्ये दिनांक 23/9/2024 रोजी पण एक आदेश देण्यात आलेला आहे कोर्टामार्फत पोलीस स्टेशनमध्ये व पोलीस स्टेशन आवारात केल्या जाणाऱ्या व्हिडिओ रेकॉर्डिंगबाबतचा. आणि हा खूप गरजेचाही आहे आजकाल, हे महत्त्वाचाही विषय आहे. पोलीस स्टेशनमध्ये व पोलीस स्टेशन आवारात व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्यामुळे महाराष्ट्रामध्ये यापूर्वी विविध पोलीस स्टेशन येथे officially secret act 1923 कलम 3 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. सदर प्रकरणात आरोपी अर्जदार यांनी संदर्भ क्रमांक 1 व 3 प्रमाणे फौजदारी अर्ज व याचिका दाखल केल्या होत्या. सदर प्रकरणात माननीय उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. त्यावेळी माननीय उच्च न्यायालयाने पोलीस स्टेशन हे ऑफिशियली सिक्रेट ॲक्ट 1923चे कलम 2(8) प्रमाणे प्रतिबंधित क्षेत्र जागा नसल्याचे निरीक्षण नोंदवले आहे. त्यामुळे आरोपी यांनी पोलीस स्टेशनमध्ये व पोलीस स्टेशन आवारात केलेले व्हिडिओ रेकॉर्डिंग हा ऑफिशियली सिक्रेट ॲक्ट 1923 कलम 3 प्रमाणे गुन्हा होत नसल्याचे आदेश होत देऊन सदर गुन्ह्याची प्रथम खबर अहवाल ऑफिशियली सिक्रेट ॲक्ट 1923चे कलम 3 प्रमाणाची कारवाई रद्दबाबत केलेली आहे. असे निदर्शनास आलेले आहे की पुणे शहरातील पोलीस स्टेशनमध्ये व पोलीस स्टेशन आवारामध्ये नागरिकाकडून होत असलेल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगला काही पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्याकडून प्रतिबंध विरोध होत असतो. या प्रकारची कारवाई ही पूर्णपणे बेकायदेशीर असून त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा भंग होऊ शकतो.
तरी सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना सूचित करण्यात येत आहे की यापुढे पोलीस स्टेशनमध्ये व पोलीस स्टेशन आवारामध्ये महिला कक्षा व स्वच्छतागृह वगळता, म्हणजे जिथं महिला कक्षा आहे किंवा स्वच्छतागृह आहे महिलांचा, ते जागा सोडून नागरिकाकडून होत असलेल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगला प्रतिबंध करणारे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सदरची बाब त्यांच्या आधिपत्याखाली पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या निदर्शनास आणून द्यावी. अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर. याच्या अगोदर पण अमितेश कुमार पोलीस आयुक्त जे पुणे शहरचे आहे यांचा एक सोशल मीडियावर व्हिडिओ पण या विषयाबाबत व्हायरल झाला होता. त्यांनी स्वतः विविध चॅनलला बाईट पण दिल्या होत्या, बहुतेक यूट्यूब वगैरेमध्ये व्हिडिओ पण होते त्यांचे. तर हा एक महत्त्वाचा GR आहे आणि आवश्यक पण आहे, कारण आजकाल वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्येही जर आपण बघितलं तर कर्मचाऱ्यांची मजुरी वाढलेली आहे, कामं करण्यास दीर्घायू होतात, अशा अनेक नागरिकांना समस्या येतच असतात. आणि कसं आहे, कुठं नागरिकांसाठी महत्त्वाचाही विषय आहे.